Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इंस्टाग्रामवरून ओळख, ब्लॅकमेल व धमकीप्रकरणी सुरज शेख चार दिवसांच्या पोलीस कोठडीत. इंस्टाग्रामवरून ओळख झालेल्या युवतीशी जवळीक साधून तिचा व्हिडिओ बनवून ब्लॅकमेल करणाऱ्या सूरज सलीम शेख, वय एकोणीस, राहणार लालनगर, इचलकरंजी याला गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. जून दोन हजार चोवीसमध्ये वसई येथे खाजगी नोकरी करणाऱ्या पीडित युवतीची इंस्टाग्रामवरून सूरजशी ओळख झाली. त्यातून मैत्री झाली आणि जुलै दोन हजार चोवीसमध्ये ती इचलकरंजीला त्याला भेटण्यासाठी आली. या भेटीत सूरजने तिला आपल्या सावत्र भावाच्या मित्राच्या खोलीत आणि नंतर सप्टेंबरमध्ये कोल्हापूर मार्गावरील लॉजवर नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले आणि त्याचा व्हिडिओ तयार केला. हा व्हिडिओ नातेवाईकांना पाठवण्याची धमकी देत त्याने पीडितेला वारंवार शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. याशिवाय तिचा विवाह दुसरीकडे ठरल्यास घरच्यांना ठार मारण्याची धमकीही दिली. पीडितेच्या फिर्यादीवरून गावभाग पोलिसांनी गुन्हा दाखल करत सूरज शेख याला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.